म्हणजे पिवळ रेशन कार्ड मध्ये नाव आहे सगळं पण आमच्याकडे गाडी आहे तर मग गाडी कुणी घेतली गाडी म्हणजे मिस्टरांनी किंवा सासऱ्यांनी अशी गाडी मिस्टर आणि काय करतात त्यांना उत्पन्नाचं साधन काय आपलं मजुरीच मोलमजुरीच हो आणि मग गाडी घेताना मॉर्गेज काय दिलंय त्यांनी म्हणजे असं आपले जे मजुरीत आपण पैसे कमवतो ना ते साचूनच गाडी घेतली आणि हे करताना घर वगैरे असं किंवा दागिने असे गाण ठेवून त्यांनी हे घेतले लोन काढले नाही तुझं आता पहिल्यांदाच एक आमच्या लक्षात आलंय की पिवळं आणि तांबडं रेशन कार्ड असताना असणाऱ्या एकंदरीत परिस्थितीतनं काटकसरीनं संसार करून लोन काढून गाडी घेतलेली आहे त्याच्याबद्दल आम्हाला जसं सुरुवातीला आम्ही योजना जाहीर केल्या आणि नंतर त्याच्यात काही बदल दुसऱ्या तिसऱ्या दिवशी केले साठ सवय पासष्ट केलं आणखीन काही काही त्याच्यामध्ये केलं सुरळीतपणा त्याच्यामध्ये यावा म्हणून तुम्हाला व्हावं म्हणून मी काय करतो हे जी नोंद विकास पाटील घ्या आम्ही ती कमिटी आहे त्याच्यामध्ये बसतो आणि त्याच्यातनं मार्ग काढू आम्ही काढू वेगळ्या ठिकाणी ओटीपी जातो ते ओ टी पी देत नाही समोरचे तर असा फॉर्म पेंडिंगलाच राहतो तो एक्झिट पण होत नाही परत केल्यावर हो। तर त्याच्यावर पर्याय आम्ही एकदा चूक फॉर्म भरायला झाली तर त्याला सवलत दिलेली आहे पण एकदाच एकदाच झाले सारख्या सारख्या चुका करत बसायचं दुरुस्त करत म्हणूनच एकदा चूक झाल्यानंतर त्याच्यात आम्ही दुरुस्त करायची व्यवस्था केलेली आहे पण मग आता तो फॉर्म परत आता होत नाहीये ना आता संबंधित अधिकारी आहेत ते कोणी आदिती तुम्ही आहेत यांची अर्ज काय आहे एकदा आपण एडिटचा ऑप्शन दिलेला आहे त्याला एकदा तो एडिट होऊ शकतो पण दुसऱ्यांदा परत चूक झाली तर तो एडिट होणार नाही मग तो सुटणी कमिटीमध्ये ज्यावेळेस जाईल त्यावेळेस तो अर्ज बाद केला जाईल त्याच्यानंतर तुम्हाला परत अर्ज करता येईल त्याला